हॅलो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे स्टॉप लॉस जर तुम्ही नाही लावला तर किती मोठा डॅमेज होऊ शकतो. आता हे मी माझ्याच उदाहरणावरूनच सांगते तुम्हाला. कालच्या ट्रेडमध्ये मी स्टॉप लॉस लावला नव्हता आणि त्याचा परिणाम मला भोगतावा लागला. आणि मग नंतर मी खूप प्रार्थना केली की तो माझा लॉस आहे रिकवर व्हावा आणि आज तो माझा लॉस रिकवर पण झाला. पण ही मिस्टेक परत मी नाही करावी याची खातरदारी मला खरंच ठेवावी लागेल. आणि तुमच्याबरोबर पण असाच प्रॉब्लेम असेल, जर तुम्ही स्टॉप लॉस लावत नसाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी पूर्ण बघा. आता इथे काय झालं तुम्ही बघू शकता, इथे मार्केट काय झालेलं आहे, वर गेलेलं आहे. तर माझा जो ट्रेड होता, माझा जो व्ह्यू पॉईंट होता तो खालच्या साईडचा होता. मला असं वाटलं की मार्केट खाली येईल आणि मी पीचा पोझिशन घेतला होता, पी ट्रेडचा, ठीक आहे. आणि मग काय झालं, मार्केटने असे छोटे छोटे स्विंग्स बनवले आणि मार्केट एकदम वर वर चाललं गेलं. आणि ही जी लाईन दिसते तुम्हाला, ग्रीन लाईन, ती मी आखली होती, तर याच्या जवळपास 90% मार्केट गेलेलं आहे. आणि मी इथे स्टॉप लॉस न लावल्यामुळे काय झालं, मला इतका लॉस सहन करावा लागला. कारण माझं माइंड मला अलाव नाही करत होतं की ट्रेडमधून निघून जा. कारण जेव्हा पण आपण 1000-1,500चा लॉस पाहतो तेव्हा आपण ट्राय करतो तो लॉस रिकवर करण्याचा आणि मार्केट काही तो लॉस आपल्याला रिकवर करू देत नाही आणि हळूहळू करून मार्केट वर चाललं जातं. तर ही घटना आता माझ्याशी 2 दिवसापूर्वीच झाली, कारण मी स्टॉप लॉस लावला नव्हता. पण जेव्हा पण आपल्याकडे मार्ग नसतो तेव्हा आपण निश्चितच प्रार्थना करतो. तर मी प्रेयर करत होती आणि माझा ट्रेड जो होता मी ओव्हरनाईट दिला, म्हणजे BTST मध्ये पाठवला. तर BTSTमध्ये मी पाठवला, कारण तुम्ही बघू शकता इथे मार्केट वर गेलं आणि मग थोडंसं खाली आलं, परत वर गेलं आणि असं साईडवेज झालं होतं. <clears throat> तर मी हा ट्रेड ओव्हरनाईट नेला आणि ओव्हरनाईट नेल्याबरोबर जेव्हा मी ओव्हरनाईट नेला तेव्हा याची LTP 4 होती. 4 म्हणजे मार्केटचं प्राईस एकदम डाऊन आलं. तर आज मी बघते, आज माझा ट्रेड PE साईडचा होता आणि मार्केटने गॅप डाऊन दिला. तर इथे जो गॅप डाऊन मार्केटने दिला त्यामध्ये मला 10 पॉईंट ऑलमोस्ट मिळाले होते. आणि मग काय झालं इथे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मार्केटने डाऊनफॉल दिला आणि प्रॉफिट बुकिंग इथे झालेली आहे. तरी पण मी ट्रेड काढला नाही. मी ही लेवल जी आहे ती ब्रेक होण्याची वाट पाहिली, मी ही लेवल ब्रेक होण्याची वाट पाहिली. मार्केटने ही लेवल ब्रेक केली आणि माझी ही नेक्स्ट लेवल ही होती. तर मार्केट पहिल्या स्विंगमध्ये इथपर्यंत नाही आला, त्याने थोडासा रिव्हर्स मारला आणि मग परत मार्केट माझ्या डिरेक्शनला आलं. आणि ही जी तुम्ही ग्रीन लाईन पाहता, एक्झॅक्टली इथे मार्केटनी सपोर्ट घेतला. तर अशा ज्या लाईन्स आहेत त्या तुम्हाला आखणं खूप जरुरी आहे. आणि इथे काय झालं मित्रांनो, की मार्केट खाली आल्यामुळे माझा ट्रेड पी असल्यामुळे माझं प्रॉफिट बुकिंग इथे झालं. जर मार्केट आलंच नसतं तर मला लॉसमध्ये काढावं लागलं असतं. तर आता मी तुम्हाला सांगते की मी हा ट्रेड एवढा होल्ड का केला. आता तुम्हाला ऑप्शन चेन दाखवते. जेव्हा पण तुम्ही कुठली स्ट्राईक प्राईस घेता, आता ही 5200 जी स्ट्राईक प्राईस आहे ही कुठेतरी 6 किंवा 7व्या नंबरवर होती, पण जसा याचा डेल्टा वाढत गेला ती जवळपास स्पॉट प्राईसच्या जवळ यायला लागली. म्हणजे हा जो प्राईस असतो मार्केट प्राईस, याला स्पॉट प्राईस म्हणतात. तर इथे कुठेतरी 5200 होतं, डेल्टा याचा वाढला होता आणि व्हॉल्यूम पण याचं वाढलं होतं, म्हणून हे खाली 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 आलं आहे आणि जवळपास ॲट the मनीच्या लेवलवर he strike price आली होती. तर इथे आपल्याला डेल्टा बघायचा आहे, OI change बघायचं आहे आणि ज्याच्यामध्ये मुवमेंट जास्त आहे तो जर स्ट्राईक प्राईस आपण निवडला तर त्याचे फायदे पण आहेत आणि नुकसान पण आहेत. तर आता पण तुम्ही बघू शकता मित्रांनो की पीच्या ट्रेडमध्ये किती छान छान मार्केटने फॉल दिलेले आहे आणि हे फॉल्ट दिल्यानंतर मार्केट आता हळूहळू वर जाण्याचा प्रयत्न करत होता आणि आपला जो टार्गेट आहे तो आपण इथेच घेऊन घेतला होता पीईचा याच्या जवळपास. आणि ही लाईन तुम्ही बघू शकता एक्झॅक्टली ड्रॉ केली होती, इथूनच मार्केटने रिजेक्शन घेतलं आणि मार्केट हळूहळू वर गेला आणि ही जी लेवल आहे ही पण मार्केटने ब्रेक केली. आता ही लेवल ब्रेक करण्याची मार्केटला तयारी करावी लागेल. तर या प्रकारे आपण ॲनालिसिस करू शकतो आणि आपले लॉसेस कसे वाचवायचे हे बघू शकतो. कुठलाही ट्रेड तुम्ही बिना स्टॉप लॉस लावल्याशिवाय घेऊ नका, कारण जर तुम्ही तसं घ्याल तर तुमचा वेट टाईम खूप वाढेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. तुम्ही जर ट्रेडर असाल, तुम्ही किती प्रॉफिट बनवलेत हे मला कमेंटवर नक्की लिहून पाठवा. Thank you for watching.